हॅलो नमस्कार मैत्रिणींनो, मी सोनाली. आजच्या एका नवीन छानशा व्हिडिओमध्ये व्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर तुम्ही कालचा व्लॉग हा नक्कीच बघितला असेल आणि त्याला खूप छान छान कमेंट्स केलेल्या आहेत. बऱ्याच जणींनी मला विचारलेलं आहे, ताई तुझं माहेर कुठलं आहे? तर मी ह्या आधी पण माझं इंट्रोडक्शनचा जो व्हिडिओ शेअर केलेला आहे त्यामध्ये सांगितले, पण पुन्हा एकदा सांगते. आज व्लॉगच्या सुरुवातीला माझं माहेर पुरंदर तालुक्यामध्ये सोमोर्डी नावाचं गाव आहे, जे नारायणपूर आणि कोडीच्या बाजूला आहे. तर आज मी माझ्या माहेरी आलेली आहे, कारण माझ्या माहेरचं ग्रामदैवत आहे काळभैरवनाथ, की ज्यांची जन्माष्टमी आहे. तर त्यासाठी आज आम्ही गावाला आलेलो आहोत. तर मम्मी पप्पा माझे शेतकरी आहेत, तर त्यांच्या शेतामध्ये छान अशी कामं सुरू होती. सो काल तुम्ही व्लॉग हा एंडला बघितलेलाच असेल. ओमनी, कियांशनी आणि यांनी मस्त अशी मदत केली मम्मीला. मम्मीने फुलं तोडलेली होती, मार्केटला त्यांना पाठवायची होती. तर खूप काही शूट नाही करू शकले मी, पण जेवढं जमलंय तेवढं मी शूट केलेलं आहे. घरी आलो तर मम्मीने मस्त असं चहा बनवला आहे, मस्त असा दुधाचा आणि असा गरमागरम चहा गावाला प्यायला खूप मज्जा येते, खूप भारी वाटतं. ओम कियांश इथे काय खात होता माहीत नाही, पण काहीतरी मी बघितलं ते पँगो का पिंगा काहीतरी खात होता. मम्मी इथे चहा घेते, मलाही ठेवला, यांनाही दिला होता. ओमला म्हटलं कपडे बदल, तर ओम म्हटला मम्मा मला कपडे नाही बदलायचेत. म्हटलं ठीक आहे. इकडे काकी मस्त तयार होऊन आली होती. मम्मीला विचारत होती की चला आवरलं की नाही तुमचं. तर मम्मीला काय असला वेळ आमच्या नादातून आम्ही खालून घरी आल्यानंतर तोंड हातपाय वगैरे मम्मीने धुतले आणि नंतर मम्मीला म्हटलं मस्त गरमागरम तुझ्या हातचा चहा प्यायचा आहे म्हटलं. त्यात मम्मीला खूप वेळ खर्च झाला. यांनी गाडीमधून बॅग आणून दिली. म्हटले ओमला कपडे बदलायचे आहेत. म्हटलं ओम कपडे बदलायला कंटाळा करतोय. त्यांनी शेवटी नाहीच कपडे बदलले. जिजी पण आली तयार होऊन मम्मीला विचारायला झालं का तुमचं. त्या दोघींनी मस्त आवरलं त्यांचं आणि सो आता आम्ही गावामध्ये निघालोय. तर एक मम्मी बसली आहे. कियांश आणि ओमचं तर नेहमीच असतं की गावाला गेलं की त्यांना सनरूफमधून बाहेर डोकं काढायचंच असतं. गावामध्ये पोचलो, मंदिरामध्ये येऊन बसलोय. बघा भरपूर महिला मंदिरामध्ये येऊन बसलेल्या आहेत. कियांश मस्त एन्जॉय करत होता. इथे तुम्ही पाहताय सेम माझ्यासारखी साडी एका ताईंनी इथे नेसलेली होती. ती पाहून आम्ही दोघी जणी मम्मी आणि मी मस्त हसलो. कियांश म्हणतोय आत्तू तुझ्यासारखी साडी घातली आहे. मंदिरात येऊन बसल्यानंतर इथे छान असं कीर्तन आणि इतकं पॉझिटिव्ह वाईब्स येत होत्या, खूप भारी वाटत होतं. 6:30ला जन्माष्टमी होती, सो 6:30पर्यंत कीर्तन चालणार होतं आणि त्याच्यानंतर जन्मोत्सव पार पडणार होता.
ओंकाराय महावीराय ते नमः नमः.
जिजीचं गुलाब दिसतंय. जिजीचं गुलाब.
वीरेशाय नमस्तुभ्यं विश्वदेवाय नमो नमः. वेदाय वेदाय वेदगर्भाय शंभवे विश्वामित्राय.
नाथ. बोलो काळभैरीचं,
जन्मोत्सव पार पडला. त्यानंतर नाथांची मिरवणूक आणि त्यानंतर पाळणा म्हणणं वगैरे सगळं ते मला शूट नाही करता आलं, कारण माझ्या एक दोन मैत्रिणी मला भेटल्या होत्या, त्यांच्याशी मी मस्त गप्पा मारत बसले होते. त्यानंतर वेळ आली महाप्रसादाची. महाप्रसादाला येऊन बसलो आणि खूप घाई झाली, कारण माझ्या शेजारी ओम आणि कियांश बसले होते, त्यामुळे तेही मला शूट नाही करता आलं. साधारणतः 9-9:30 वाजता हे सगळं आटोपलं आणि आम्ही घरी जायला निघालो. सो नेहमीप्रमाणे चिल्लर पार्टी ही आमच्याच गाडीमध्ये असते सनरूफसाठी, पण रात्र होती त्यामुळे मी त्यांना सनरूफ उघडू नाही दिलं, कारण रात्रीचे किडे वगैरे जेव्हा गाडी फास्ट चालते तर डोळ्या वगैरेमध्ये जाण्याचे चान्सेस असतात, म्हणून मग त्यांना उघडू नाही दिलं. सो छान मस्त असं एकदम अंधाऱ्या रात्रीत आम्ही घरी प्रवास केला. इथं पुढे बघू शकता संदीपची गाडी आहे. संदीप भाऊ आणि वहिनी आलेले होते. प्राची ॲक्च्युली मुंबईला गेली होती काही कामानिमित्त, त्यामुळे कियांशी मम्मी, सो ती नाही येऊ शकली. तर नेक्स्ट डेला रात्री आल्यानंतर सगळे आम्ही गारटलो होतो, कारण गावाकडे खूप भयंकर थंडी आहे. आणि घरी आल्यानंतर सगळेजण अंथरुणात शिरले आणि झोपी गेले, कारण मुलंही दिवसभर खूप मजा करून थकले होते. दुसऱ्या दिवशी संदीप आणि भाऊ आणि वहिनीला पुण्याला जायचं होतं, त्यामुळे ते तिघंजणं सकाळीच आवरून नाश्ता वगैरे करून निघून गेले. त्यानंतर राहिलो आम्ही चौघंजणं, मी, ओमचे पप्पा, ओम आणि कियांश. मम्मीने मस्त आदल्या दिवशी वाटाण्याच्या शेंगा आणि मेथीची भाजी आणली होती. तर मम्मी म्हणली जेवायला काय बनवू? आता माहेरपणाला आल्यानंतर मम्मी मुलीला विचारल्याशिवाय तर स्वयंपाक करत नाही, हे तुम्हाला सगळ्यांना अनुभव असेल. तर मम्मीला म्हटलं मस्त मसाले भात कर, ज्वारीची भाकरी आणि मेथीची भाजी मस्त तव्यावरची कर, अशी भरपूर तेल घालून. तर मम्मी म्हणली ठीक आहे. मम्मीने इथे मलाच कामाला लावलं. मला म्हटली मी कपडे धुवून येते, भांडी घासून येते, तोपर्यंत तू एवढी मेथीची भाजी निवडून ठेवायची आणि या शेंगा सोलून ठेवायच्या. म्हटलं शाबास, ओके, म्हटलं करते. तर त्यानंतर काय झालं, मम्मीने मसाले भात बनवायला घेतला आणि मम्मी म्हटली कोथिंबीरच नाही. मी म्हटलं मम्मी कोथिंबीरीशिवाय मसाले भात चांगला लागत नाही. तर मी पप्पांना फोन करून सांगितलं की कोथिंबीर आहे का शेतामध्ये बघा. पप्पा म्हणे आहे, ये घेऊन जा. म्हटलं ओमला पाठवा. तर ओमनी नाटकं केली, ओमनी घरी यायला. तर मी गेल्यानंतर पप्पांनी एवढीच कोथिंबीर सापडली, ती तेवढीच त्यांनी काढून ठेवली होती. म्हटलं एवढी पुरणार नाही पप्पा. मग मीच पुन्हा शेतामध्ये शोधायला लागले. पप्पा म्हटले तुला कधी सापडायची? तर पप्पा उठले आणि पप्पा म्हणे थांब मी अजून एक दोन काड्या तुला काढून देतो. पप्पा उठले आणि पप्पांनी बघा परत अजून थोडीशी कोथिंबीर मला आणून दिली. आणि चला फायनली माझं मन भरलं. म्हटलं ठीक आहे, एवढी ओके आहे. शेतामधल्या मस्त ताज्या ताज्या भाज्या घेऊन आणि त्याचं जेवण बनवायचं आणि ते खायचं खूपच भारी वाटतं. आणि मला इकडे यायला खूप भारी वाटतं. बाकी इथे ना बाकी काही सुखसोयी नसल्या ना पुण्यासारख्या, पण एक मानसिक समाधान मिळतं. इंटरनेट चालत नाही, फोन लागत नाही, त्यामुळे फोनपासून आपण लांब राहतो, खूप छान वाटतं. इथे ओम आणि कियांश पप्पा इथं शेतांना पाणी देत होते, त्याच्यामुळे ओम आणि कियांश इथे पाण्यामध्येच खेळत होते. त्यांचं काय चाललं होतं त्यांचं त्यांनाच माहिती. आणि इकडे आल्यानंतर मी ओमकडे लक्षच देत नाही, कारण खेळू देत, कारण सिटीमध्ये आपण कंटिन्युअसली त्यांच्या मागे हे नको करू, ते नको करू, ते नको करू. इथं गावाकडच्या मातीमध्ये आल्यानंतर मस्त त्याला मी खेळू देते, कियांशला पण आणि त्याला पण. दोघांनी मस्त पॅन्टी काढल्या होत्या आणि मस्त खेळ चालू होता त्यांचा. पाण्यामध्ये काय खेळत होते माहीत नाही. आणि कियांशचं काय चाललं होतं इथे, तिथे एक मध्ये झेंडूचं झाड होतं. त्याला वाटलं पुढे पाणी जाणार नाही म्हणून ते झेंडूचं झाडच त्यांनी पाडून दिलं की अगं आत्तू याच्यातून पुढच्या झाडांना पाणी नाही जाणार. म्हटलं बाळा असं नसतं, मातीतून पाणी झिरपतं. पण तो ऐकेल तर शपथ बाबा, त्याला बाकीच्या झाडांची खूप काळजी होती. शेवटी त्यांनी ते झाड पाडलं आणि आला तो परत येऊन इथे पाणी खेळायला लागला. मी घरी आले. घरी येता येताच मध्ये मला पेरूचं झाड साप दिसलं. म्हटलं पेरू आलेत का बघावे, कारण पेरू हा माझा प्रचंड जिव्हाळ्याचा विषय आहे. मला पेरू खूप आवडतात, पण ह्या झाडाला एकही पेरू नव्हता. मग नाराज झालं आणि मी परत वरच्या म्हणजे घराच्या दिशेने आले. घरी आले तर पाहते काय, थोडंसं भाजी निवडायची राहिली होती, पण मम्मी तिचं तिचं काम आटपून आल्यानंतर मम्मीने बहुधा सगळीच भाजी निवडून घेतली आणि स्वयंपाकाला लागली. तिने इथे कुकरला भात लावला सुद्धा होता. मी म्हटलं अगं कोथिंबीर टाकायची राहिली. मम्मी म्हणते आता राहू दे तुझी कोथिंबीर. मग मी चिडले, म्हटलं नाही कोथिंबीर टाकायचीच. मग शेवटी तिने <laughs> कुकर मध्यातच खोलला आणि कोथिंबीर चिरून टाकली. आता पोरीचे हट्ट पुरवायचे म्हटल्यावर थोडा त्रास होतोच आणि मम्मी माझे हट्ट पुरवतेच, कारण पोरगी खूप दिवसानंतर माहेरला येते. शेवटी तिने कुकर खोलला आणि कोथिंबीर त्यामध्ये टाकली आणि फायनली जेवण तयार झालंय, मेथीची भाजी. आणि काल आहे ना, तुम्हाला जसं मी म्हटले कालच्या व्लॉगमध्ये, दुपारचं जेवण मम्मीने तिकडे बनवून ठेवलं होतं, पण आम्हाला खूप उशीर झाला म्हणून आम्ही रात येताना जेवण करूनच आलो, खाऊनच आलो. त्यात आमच्या वाट्याच्या 2 भाकरी उरल्या होत्या. मम्मी म्हटली आता बघा तुमच्या वाट्याचं आहे, तुम्ही घेऊन जा पुण्याला. म्हटलं असं नको गं, ठीक आहे म्हटलं तू एक काम कर, म्हटलं भाकरीचा भुगा बनव. सो तिने 2 भाकरीचा भुगा बनवला आणि पहा मेथीची भाजी आणि भाकरी, आहा हा सुख खरंच खूप. आणि त्यात ते आईच्या हातचं असेल तर डबल सुख. सो आम्ही इथे बसलोय जेवायला आणि जेवण झाल्यानंतर साधारणतः 2, 2:30, 3ला आम्ही घरून निघालो. ओम आणि कियांश थकलेले होते, दिवसभर खेळून सकाळी उठल्यापासून त्यांचा खेळ सुरू होता. सो दोघेही झोपेला आले होते. त्यांनी गाडीत बसल्या बसल्या अंग टाकलं आणि छान गाणी ऐकत ऐकत दोघेही मस्त असे झोपी गेले. त्यानंतर आम्ही दोघं गप्पा मारत मारत पुण्याला निघालो. चला मग, असा होता माझा माहेरपणाचा एक दिवस. आणि हे सुख सगळ्या सुखांपेक्षा भारी असतं असं म्हणतात, सो मलाही आवडतं. चला मग आता मी निघालोय पुण्याला आणि आजचा व्लॉग इतका. चला भेटूया उद्याच्या नवीन आणि छानशा व्लॉगमध्ये. आजचा व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. Bye bye.